पण तिला सांगितलं इथं बसणाऱ्या लोकांच्या हृदयात बस. नारदांनी प्रश्न विचारला. नारद म्हणले, महाराज आता आम्हाला असं अभूतपूर्व चरित्र सांगा की ज्यावर आमच्या कानाचा सुद्धा विश्वास बसणार नाही, असं एखादं चरित्र सांगता का? सनत कुमार सांगायला लागले, ये मानवा पापकृतस्तु सर्वदा सदा दुराचार रथा विमार्गा क्रोधाग्निदग्धा कुटिलांश कामिना सप्ताह यज्ञेन कलो पुनंती ते. या कॅटेगरीत बसणारे सुद्धा 7 दिवसात मुक्त होतात. सदैव पाप करणारा, सदैव पाप कसा करत असतात? सदैव पाप करणारा. आमचे बुवा सांगायचे, लाल कपड्यात एक माणूस आला, घराच्या पुढे आवाज दिला भिक्षाम देई. घरातून एक मावशी आली, तिने 2 चपात्या आणल्या, पण ती जेव्हा झोळीत टाकायला लागली तेव्हा ती म्हणली, महाराज तुमच्या झोळीतून काहीतरी लाल लाल टपकते. ते म्हणला मांस आहे. कपडे भगवे घातले मांस खाता? म्हणे हो मांस खातो आम्ही. काऊन खाता? घेतो म्हणून खातो. तर मग घेता खाऊन? म्हणे पोलीस मारतात म्हणून, कारण मारल्यावर अंग दुखते तर मग थोडं घेतो. तर म्हणे मग पोलीस काऊन मारतात? मग आम्ही चोरी करतो. अरे पण चोरी कायसाठी करतो? मग आम्हाला इकडे तिकडे पैसे लागतात ना जायला द्यायला. मग आता काय करायचं सुटलं? काहीच नाही. असा पापकृतस्तु सर्वदा सदा दुराचार रथावी, सदैव दुराचाराने, क्रोधाग्निदग्धा, सदैव क्रोध करणारा. क्रोध जास्त करू नये माणसाने, क्रोध केला पाहिजे, काम असेल तर, विनाकारण नाही. विनाकारण फुसफुस फुसफुस नाही करावं. काय काय लोकांचा स्वभावच असतील का, दिवसभर फुसफुस फुसफुस फुसफुस, घन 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 घन, चहा जसा केला, भाकर जशी केली, घरात राव केला. अरे काहून असा करतो? एकला काहून नाही राहिला? मसनात जातो का राहिला? तू नाही घरात मग मसनात जाय का, तिकडं घाटावर राहत जा, एकटाच राहत जा महादेवासारखा, नरोटीत पाणी पेत जा, नरोटीतच खात जाय. वाटतं माणसाला घनघन घनघन घन. जास्त क्रोध कधी. हा तबला आहे ना तबला, या तबल्याचा एक नियम आहे, तुम्हाला ज्या स्वरात म्हणायचं आहे त्या स्वरात तो लावा लागतो. नाही तर तो तबला आता काळी एक मध्ये लावलेला, बरोबर हो गुरुजी? आता जर तो काळी एक मध्ये लावलेला आहे आणि मी जर स्केल चेंज करून म्हणत असेल तर सगळं गाणं बेसूर वाटतं. ते स्वरात यावं यासाठी त्याची जी स्केल लागलेली आहे त्या स्केलमध्येच सगळ्यांना म्हणावं लागेल. पण तुम्हाला ज्या स्केलमध्ये म्हणायचं आहे त्यासाठी तो तबला मिळून घ्यावा लागेल, जुळून घ्यावा लागेल. पण त्याचा एक दुसरा नियम आहे, जेव्हा तुमचं गाणं संपतं त्यावेळेला तो तबला उतरून ठेवावा लागतो. का? कारण तो जर लागूनच राहिला तर तो फुटतो. तसा आपल्याला सुद्धा आपला तबला लावायचा असला तर काम आहे त्यावेळेलाच, ज्यावेळेस काम आहे टंग टंग, काम झालं की उतरून घ्यायचं. मग तुम्ही लावूनच ठेवला तर फुटन नाही एखाद्या दिवशी. मग क्रोधाचं काम आहे तेवढंच, जास्त नाही. हा हा, मग क्रोध खराब आहे असं थोडी आहे, त्याचा उपयोग करता आला पाहिजे. अय म्हणून जर तुमचं काम दबत असेल तर ठीक आहे ना, तेवढा पुरता लागते. म्हणजे क्रोध काय लोकांना मारासाठी असतो का? नारदाच्या प्रवचनाला एक दिवस सगळेच बसले, त्यात एक नागोबाई येऊन बसला. तर नारदाचा विषय चालू होता, क्रोध लय खराब आहे. सापाला पटलं, कोणाला नाही पटलं. तो म्हणला आपला स्वभाव लयच क्रोधी आहे, जो दिसला तो फुस, जो दिसला तो फुस. ही बंदच आहे, सवय चांगली नाही. प्रवचन संपलं, मग नारद निघून गेले त्याच्या गावाला. सापाने ऐकलं, म्हणजे क्रोध फार वाईट आहे, क्रोध इंसान की बुद्धी को खा जाता है, क्रोध करणं लय वाईट. मग ते आपला वारुळाच्या बाहेर यायचा आणि बस असा बसून राहायचा. गावातल्या लेकरांना समजलं, काय लेकरं साधे आहेत काय, हे लेकरं म्हणजे काय आहे, गावात भूतं येत नाहीत त्याला कारणच ही लेकरं आहेत. यायच्यापेक्षा ते म्हणतात आपल्यापेक्षा डेंजर तर हे आहेत, काय गावात जा बरं इकडं मशानभूमीत, काही साधे असतात का ते? ते लेकरांनी पाहिलं म्हणजे हा नाक तर काहीच करत नाही असं. मग त्यांनी हात फिरवला, म्हणे अरे काहीच करत नाही. मग घरी घेऊन आले, मग नुसतं घरी नाही घेऊन आले. मग त्यांनी काय करायचं, त्याला कुठंतरी टाकायचं आणि त्याला झोके घ्यायची, एक मनका सरळ नाही ठेवला. 15 दिवसात बस पल्स पोलिओ फार सोकून गेला, तब्येत खराब झाली. नारद रस्त्याने आले, नारदाने पाहिलं अरे हा तर त्या दिवशी पहिल्याच लाईनीत बसला होता. ते म्हणे का रे तब्येत का खराब आहे, कोरोना झाला होता काय, का शुगर वाढली, का कोलेस्ट्रॉल वाढलं? तो म्हणे हे तब्येतीचं कारण तुम्ही, मी काय केलं बा? तुम्ही म्हणलं तर क्रोध फार वाईट आहे, तुम्ही सांगितलं मी क्रोध करणं सोडलं ना. म्हणे मग अहो म्हणे लोकांनी माझा चांगला उपयोग घेतला, तब्येत खराब केली सगळी. ते म्हणले अरे क्रोध वाईट आहे, चावू नको पण फुसकारा तर टाक. क्रोध वाईट आहे पण त्याचा उपयोग कसा घ्यावा, चावणे वाईट आहे, फुसकारणे. ते म्हणे हे बरोबर आहे, चावू नको, आता बघ तुझ्याकडे येईल कोणी. तर जसे गावातले पोर आले तशी आणि फोन काढला, अरे म्हणले डेंजर आहे. तेवढ्या पुरता लागतो, तेवढा पुरता क्रोध लागतो, नाही तर बाकी त्याचं काही काम नाही. तुमचा क्रोध करण्याचं काम नसेल तर क्रोध करू नका, फेकून द्या त्याला. क्रोधाग्निदग्धा कुटीला अंश कामिना, कुटीला आहे, कामी आहे. 7 दिवस बसून कथा ऐकावी, सप्ताह यज्ञेन कलौ पुनंती. ये मातृपितृ दोष का, आई वडिलाचा दोष लागलेले, आई वडिलाची सेवा करत नाही आपण. यद्यपि आई वडील काही तुम्हाला काही म्हणत नसतात, काही मागतात का? काही मागत नाही. सेवा तरी काय करावं लागते हो म्हाताऱ्या माणसाची? अहो एक टाइम तर देवाने तसंही त्यांचं जेवण बंद केलं, एक टाइम काहीतरी खातात. आणि आयुष्याचा अनुभवाचा गाठोडा जेव्हा तुम्ही चुकू नये म्हणून ते सांगत असतात, दोन दोन पावलं, आपल्याला वाटते ते काहून सांगत असतील, का सांगत असतील, आपण चुकू नये म्हणून सांगतात, कारण त्यांनी बऱ्याच चुका पाहिलेल्या आहेत आणि त्यांना माहीत असतं जे मायनर आहे तेच मेजर असतं. छोटी एखादी चूक असते ना, एखादी पोरगी घरातून निघाली तर आजी म्हणत असते, ए बाई अशी जाऊ नको, त्यावेळेला त्या पोरीला त्या चुप बसतो, त्या काळातला थोडी जमाना आहे, आमचा जमाना आहे. नाही हो बाई, ऐक तिचं.
कारण तिला माहीत आहे, तिने लय उन्हाळे पावसाळे खाल्लेले आहे, तिला माहीत आहे समाज कसा आहे, आणि तू या घराची शान आहेस, या घराचं नाक आहे, आणि आपलं नाक नकटं व्हावं असं कोण्या शहाण्या माणसाला वाटत नाही. म्हणून ती काळजीपूर्वक म्हणत असते, बाई असं जाऊ नये, आपल्याला त्याचं आपण मग राग करतो त्याचा. माणसं म्हणजे बुडगी निरा मंदा मंदातच करते, पण बरोबर तिचंच असतं. काय लागतं त्यांना? मग सारखा त्यांचा विरोध करायचा. ते तर काही म्हणत नाहीत, पण ते मेल्यानंतर त्यांचा दोष लागतो. मग तो काढण्यासाठी नारायण नागबळी करावं लागतं. मग काय करावं म्हटले, त्यांनी कथा ऐकली. तुम्ही महाराज असं चरित्र सांगा ना जे चरित्र आमच्यासाठी अभूतपूर्व आहे. मग म्हणले ऐका की तुंगभद्रा तटे पूर्वं भूतमुत्तममुत्तमं यत्र वर्णा स्वधर्मेण सत्य सत्कर्म परायण आत्मदेव पुरे त्वस्मिन् सर्व वेद विशारदा स्मार्त कर्म निष्णातेषु द्वितीया इव भास्करा. तुंगभद्रा नदीच्या काठावर उत्तम नावाचं नगर आहे आणि तिथे आत्मदेव नावाचा ब्राह्मण राहतो. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण याचा आध्यात्मिक अर्थ फार सुंदर आहे. सांगू तुम्हाला, ऐकायचं आहे. तुंग म्हणजे दोन तोंडाचं, ज्याला दोन तोंड आहेत असं. ती कशी आहे म्हटली, तुंगभद्रा दोन तोंडाची नदी आहे आणि तिथे उत्तम नावाचं नगर आहे आणि त्या उत्तम नावाच्या नगरात आत्मदेव नावाचा ब्राह्मण राहतो. त्याला एक पत्नी आहे, तिचं नाव आहे धुंदुली. त्याला पुढे एक मुलगा झाला, त्याचं नाव होतं धुंदुक्कारी. आणि त्याला एक बोधपुत्र झाला, त्याचं नाव होतं गोकर्ण. अशी 4-5 नाव आहेत. याची संगती अशी सुंदर आहे. दोन टोकाचं, तुंग म्हणजे दोन टोकाचं, दोन टोकं ज्याला आहेत, नदीला दोन टोकं असतात, एक उगमाचं आणि एक परिसमाप्तीचं. जिथे ती समुद्रामध्ये प्रवेश करते तिचं एक टोक, आणि गंगोत्रीहून निघाले म्हणून तिचं एक टोक. तसं जीवन नावाच्या या जीवन गंगेला दोन टोक आहेत, एक जन्माचं आणि एक मृत्यूचं. या दोन टोकाच्या मध्ये एक उत्तम नावाची नगरी आहे, त्या नगरीचं नाव आहे मानवदेव. शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे घोसले, शरीरे साध्य होय केले, शरीरे साधिले परब्रह्म. उत्तम आहे शरीर. या शरीरासारखं उत्तम दुसरं काही नाही. माणसाच्या देहासारखं उत्तम देह आहे का मला सांगा बरं तुम्ही? नाही सांगा. पशुपक्षाचा देह किती बलाढ्य असला तर त्याला आपल्या हातानं आवडीचं करून खाता येते का मावशी? हा, घरी कोणी नाही ना आपल्याला शिरा करून खावं वाटला तर म्हशीची इच्छा झाली का, लय दिवस झाले गवत खाल्लं, मग शिरा खायची इच्छा आहे, जमेल का? पण आपल्याला बरोबर ताव हाणता येते का नाही? हा, म्हणजे हे तर क्वालिटी आहे की नाही आपल्याला?
किती ठरवलं. आता एखाद्या गाढवान जर म्हणलं तर माई इच्छा आहे बा शॅम्पू करावं, शक्य आहे का? मलाही कोणीतरी भांग करून द्या, शक्य आहे का? नाही ना. हे शरीर उत्तम आहे. या शरीरात फार मोठ्या मोठ्या न्याऱ्या गोष्टी आहे, याने सगळं. अरे तुम्हाला देव व्हायचं आहे हेच शरीर आहे, तुम्हाला संत व्हायचं आहे हेच शरीर आहे, तुम्हाला क्रांतिकारी व्हायचं आहे हेच शरीर आहे, पद प्रतिष्ठा वैभव संपादन करायचं आहे तर मानवाचं देह आहे, हे देह उत्तम आहे. आणि याच देहामध्ये प्रगट रूपाने आत्मदेव राहत असतो. पण या आत्म्याचा विवाह बुद्धीशी होतो आणि बुद्धी असते धुंदुली. बुद्धीला काय म्हटलं? धुंदुली. धुंदुली म्हणजे स्पष्ट दिसत नाही, धुंद धुंद दिसतं सगळं, निश्चयच होत नाही. अहो इतकंच काय, अभ्यास करून पेपरला बसलेल्या पोराला प्रश्नाचं उत्तर माहीत असते, पण तो लिहत नाही. घरी आल्यावर म्हणतो काय राजो, मला तर माहीत होतं या प्रश्नाचं हेच उत्तर आहे, मग लिहिलं का नाही? ते म्हणे मला कन्फर्म माहीत नव्हतं हेच आहे म्हणून मी लय विचार केला, म्हणजे निश्चय करू शकला नाही. 10 मार्काचा राहिला पेपर. निश्चय नाही करत ना ते. आता इथं बसून पाहिलं ना तिकडे, तर गावातला माणूस विचार करेल रामभाऊ बसला का त्या कोपऱ्यावर तिकडे, तर त्याचंच मन म्हणणे रामभाऊ नाही शामभाऊ आहे. जेव्हा रामभाऊ तिथून उठून आल्यावर म्हणे अरे हा तर गोविंदराव आहे, म्हणजे ते निश्चय करत असते. पण तिला धुंदलं स्पष्ट नाही सांगत तुम्हाला बुद्धी हेच खरं आहे म्हणून. हा कधी कधी तर एव्हा तुम्हाला सांगतो, बुद्धी इतकी विचित्र आहे. स्वामी रामकृष्ण परमहंस म्हणायचे, हम मंदिर में जाते हैं तो मंदिर के बाहर दो जूते निकाल के रखते हैं. हम मंदिर में जाते हैं तो पैर के दो जूते निकाल के रखते हैं, लेकिन भगवान के मंदिर में जाते हैं तो बुद्धि के दो जूते साथ में लेके जाते हैं. हमने पैरों के जूते तो निकाल लिए, लेकिन बुद्धि के जूते अभी भी वैसे के वैसे ही है. और एक जूता होता है तर्क का और दूसरा होता है अहंकार का. जो इंसान भगवान के दर्शन को जाता है वो भी मूर्ति को देखकर कहता है क्या मूर्ति में भगवान हो सकते हैं, और मंदिर में जाकर मुझसे बड़ा कोई नहीं, बड़े भगवान के सामने जाकर खुद को बड़ा बोलता है, ये उसका अहंकार का जूता है. और तर्क करता है क्या मंदिर में भगवान है, ये उसके तर्क का जूता है. ये बुद्धीचे दोन जोडे आहेत आणि ते कायम तिच्या बरोबर असतात. आणि त्या तर्कयुक्त बुद्धीला जो तर्क निर्माण होतो त्याचं नाव आहे धुंधुकारी. तर्काला काही किंमत नाही. तर्क मत अप्रतिष्ठित, हा तर्क करण्याला काही किंमत नाही. तुकोबाराय म्हणतात तार्किकाचा टाका संघ, तार्किक माणसाच्या जास्त नादाला लागू नये, कारण त्याच्यातून निघत नाही ना काही, तर्कातून काय निघणार आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, तुम्ही ऐका फक्त, तर्क कसा असते मी तुम्हाला सांगतो. वा, पूर्वीच्या काळामध्ये स्लीपर, पहिले लोकाला पायाला चपलीच नव्हते. ते पॅरागॉनची चप्पल आली तिथून लोकांच्या पायाला चपली सापडल्या. टेरलिंग टेरिकॉटचे कपडे आले तोपर्यंत अंगभर कपडा भेटला. नाही तर गंमत अशी होती, ज्याच्या अंगात पहिले शर्ट पडलं तो पुंडलिक बाबा, राहिलेले घरातले सगळे गजानन बाबा.
कपडेच नसायचे घालायला. फार जमाना बिकट होता. तुम्ही चांगल्या काळात जन्माला आले. इथून 40 वर्षाच्या अगोदर जन्माला आले असते तर पायाला चप्पल नव्हती. मला आठवते मी 5वीत का 6वीत होतो, पायी जावं लागत होतं 3 किलोमीटर शाळेत. मग ते पप्पा म्हटलं बाबा चप्पल पाहिजे. ते पहिली चप्पल तुटली. मग ती चप्पल आणली तिने, ती 2 इंच मोठी होती. आता त्या तालुक्याला जायचं, जुने लोक, ती म्हणे वाढत्या पायाची दे. वाढत्या पायाची चप्पल आणली. मी म्हणू हे 2 बोट मोठी आहे. मग आमचे वडील म्हणले ते वाढत्या पायाची आहे. मग त्याला काय माहित आपलं पोट्ट लय आगाऊ आहे बुद्धीनं म्हणून. मी त्याला म्हणलं पप्पा चप्पल किती दिवस टिकते? ते म्हणे 6 महिने. मग म्हणलं असा जगातला कोणता पाय आहे 6 महिन्यात 2 इंच वाढते? आमचे वडील तेव्हाच म्हणले होते, म्हणे अक्कल नको शिकू, जे आहे ते घालून जाय. असा काळ होता तो. आता लेकराला शूज अन बूट अन बाबा बाबा टाय 100 पुसाल रुमाल, एका हातात त्याची बॅग आणि पाठीवर ओझं, कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे. सर बापाच्या स्वप्नाचं ओझं वागवत वागवत जाते तो. त्याच्या बापाचं नाही, मी नाही शिकलो काही, पण मा पोरगा कलेक्टर, तुला रोग आला होता, कायला पडलं होतं का त्यावेळेस? तुला शाळेत जाय म्हणून तुझ्या घरातले सोडायला गेले होते सगळे, तुला म्हशीवर बसायचे काय होतं, त्याचं ओझं ते पोट्ट वागवते मरेपर्यंत. आता पहिला काळ आहे गाव चप्पल. मग ती स्लीपरची चप्पल आली, पायाला चप्पल. त्या चपलीचा एक स्वभाव होता, तुम्ही पाण्यात फिरले का ती चप्पल पाठीमागून सगळं जुडवायची. तुम्ही कोण्या कोण्या गल्लीतून जाऊन आले ते पाठीमागून सांगा, तुम्ही कुठं फिरले. मग आता रात्रीची वेळ, गावात आला पाऊस, आणि पूर्वी हे डांबरी रोड नव्हते, गावात चिखल व्हायचा. मग माणसं काय करायची, ती चप्पल हातात घ्यायची. त्याने चप्पल हातात गेली, गावात नाही लाईट, पुन्हा लाईट गेली, पावसाळ्याचा प्रसंग, लाईट गेली, लाईट गेली आणि हातात चप्पल घेतली, रस्त्याने जायला लागला. रस्त्यात चिखल होता, पण याचा पाय पडला. जसा पाय पडला तसा म्हणला अरे बापरे, चिखल नाही वाटत, काहीतरी वेगळंच लागलं. ठीक आहे ना, लागलं तर लागलं, पुढे पाय धुवून घे, तुला पाणी सापडतं. पण याचं तेवढं भागलं नाही का. हा म्हणला हात लावून पाहू का. माणसाचा स्वभाव तेवढा नाही भारी, तो काय उद्योग करेल सांगता येत नाही. हा, त्याचं मन आवरत नाही. तुम्ही हात पायाला लावून पाहू काय आहे माहित तर पडेल. त्यानं पायाला लावलं, मग हाताला घेतलं, काही म्हणा चिखल नाही आहे, पायाचं होतं हातावर आलं. पहिले पायच धुवा लागत होते, आता हातही धुवा लागते. बरं आजूबाजूला विचार केला, मग कोणीच तर नाही, आज वास घ्यायला काय हरकत आहे, लाईटही नाही. बरं याला गच्च सर्दी झाली होती, गच्च सर्दी म्हणजे 2 दिवस झाले याला भाजीच्या फोडणीचाही वास नाही. यानं वास घेतला, वास काय आला नाही, म्हणे वासही येत नाही, पण माती नाही होय, 200% माती नाही. हा, तुम्ही अंधारात दुसऱ्याची चप्पल घाला, तुमचे पाय बरोबर सांगतात ही आपली नाही.
ते पाय तुम्ही चप्पल घातली का पाय सांगते तुमचा, हे ए चप्पल आपली नाही. मग आपण म्हणत असतो आगाऊपणा करू नको, घरी घेऊन म्हणजे 6 महिन्यानं घाले सांगतात इंद्रिय. नाकानं वास येत नाही, पण शेवटी विचार केला चव घ्यायला काय हरकत आहे. मलाही माहित नाही त्याचा पाय कशावर पडला, त्यालाही माहित नाही त्याचा पाय कशावर पडला, तुम्हालाही माहित नाही त्याचा पाय कशावर पडला. का माहित आहे? तुम्ही होते त्याच्या पाठीमागे? मला नाही माहित त्याचा पाय कशावर पडला. बरं मला सोडा, त्यालाही माहित नाही त्याचा पाय कशावर पडला आणि तुम्हालाही माहित नाही त्याचा पाय कशावर पडला, तरी देखील तुम्ही जो लावला त्याचं नाव तर्क आहे. त्याचं नाव काय? तर्क. बरं लावून काही उपयोग? लावलाय तुम्ही तर्क का त्याचा पाय नाही चिखलावर पडला, म्हशीच्या पोळावर पडला, पण आता काही लावून उपयोग नाही, तर्काला काही किंमत नाही. पण असा तर्क ज्या ज्या वेळेला निर्माण होतो तो तर्क पतनाकडे नेतो, दुसरं काही नाही. मग तर्क मत अप्रतिष्ठित हा स्मृतया विभिन्न यो न एको ऋषिर्यस्य मतप्रमाण धर्मस्य तत्वं विहितो गुहायो महाजनो यस्य गतस्य पंथः. म्हणून परमार्थामध्ये बुद्धी लावत जाऊ नये, मोठ्या माणसांनी जे केलं ते करत जावं. लोक म्हणतात एकादशी का करावी? करावी, इथं तर्क करत जाऊ नये. लोक म्हणतात पंढरपूरला कशाला जावं? जावं, तर्क करू नये. कारण ज्या रस्त्याने मोठे माणसं गेले तिथे तर्क करू नये, तिथे स्वीकार करत जावा. म्हणून बुद्धीला जो पुत्र झाला त्याचं नाव धुंधुकारी, आणि मग बोधपुत्र झाला त्याचं नाव गोकर्ण. आणि बोधपुत्र केव्हा होत असतो तर संत म्हणतात बोधपुत्र झाला तेव्हा ममता म्हातारी मेली जेव्हा. जोपर्यंत ममता मरत नाही तोपर्यंत बोध होत नाही. जोपर्यंत हे माझे आहेत हे कळतं. काय भर्तृहरीच्या जीवनातला एक उदाहरण आहे. बोललो ना तर याच्यातच टाइम नाही. भर्तृहरीला 350 बायका होत्या दादा. म्हणजे तुम्ही इच्छा करू नका आपल्याला दुसरी का करायची. 350 होत्या, मग ह्या बाकीच्या सगळ्या पाया लागल्या. मग काय सांगतो बुवा, नल्ला होते का दुसरी? चिंता करू नका, सरकार तुमच्या बाजूना यायची काय ताकद आहे दुसरी करतील म्हणून. या जमान्यात करणं सोपं आहे मावशा हो, सोडणं लय कठीण आहे. येते तर 5 लाखात येते, जाते तर 10-15 लाख घेऊन जाते. मा बाबांना सोनंच दिलं म्हणजे नाही हो, तुझ्या बाबांना नाही सोनं दिलं होतं, यानंच केलं होतं. <laughs> काळ कठीण आहे. त्याला 350 बायको होत्या. त्या लग्नाच्या नव्हत्या, त्याने आणून ठेवलं होतं गावात. त्याची बायको मोठी सुंदर होती, फार सुंदर होती, पण तिच्याकडे तो एक दिवसही नाही गेला. हा भर्तृहरी जंगलात गेला आणि जंगलात गेल्याच्या नंतर एका ऋषीने त्याला फळ दिलं. त्यांनी विचार केला की त्याचं प्रेम होतं बायको, तो म्हणला आता हे फळ मी काय करणार, मी तर माझ्या बायकोला वेळ नाही देऊ शकलो, पण माझी इच्छा आहे या जगात तिने राहावं, ती तरुण दिसली पाहिजे. हा काय झालेले इथे मोबाईल पाहतात आहे, धली ठेवून येणं.
व्हिडिओ शूटिंग करायची इच्छा आहे त्याची, जमून नाही राहिली. त्याने ते फळ आणलं आणि फळ बायकोला दिलं. त्याच्या बायकोचं प्रेम होतं, त्याचा जो रथाचे घोडे हाकलणार होता त्याच्यावर. तिना वाटलं मी जगून काय करणार, हा घोड्यावाला जगला पाहिजे. पण त्या घोड्यावाल्याचंही प्रेम त्याच्या त्या राजाच्या बायकोवर नव्हतं, तिचं प्रेम होतं त्याच्या दाशीवर, म्हणजे तिच्या भांडे घासणारीवर. ही क्वालिटी काय आहे. त्यानं ते फळ घेतलं आणि त्या दाशीला दिलं. तिनं विचार केला का सारा जन्म भांड्यात घासावा, याच्यातच जन्म घालावा सगळा, याच्यापेक्षा आपला राजा जगला पाहिजे. राजाकडे पळत ते फळ आलं. राजाने विचार केला फळ माझ्याकडे फिरून आलं. तिला विचारलं तुला कोणी दिलं? म्हटलं त्या घोड्यावाल्याने, त्याचं माझ्यावर लई प्रेम आहे. हा, घोड्यावाल्याला धरलं, म्हणले तुझ्याकडं फळ कसं आलं? ते म्हणजे महाराज मारू नका, तुमच्या राणीने. राणीने विचारलं तू याला फळ का दिलं? तो महाराज खरं ना सांगू तुम्हाला, तुम्ही मला आयुष्यात कधी वेळ दिला नाही, त्यामुळे माझं जे प्रेम आहे ते त्या घोड्यावाल्यावर आहे. तेव्हा त्याला बोध झाला की जिला मी माझं समजत होतो ती माझी नाही. तेव्हा भरतुरेने घर सोडलं आणि त्याने 3 शतक लिहिले, वैराग्य शतक, शृंगार शतक आणि नीती शतक. ही त्याला प्राप्ती केव्हा झाली? ज्या वेळेला त्याने घरची ममता सोडली तेव्हा. मनुष्याला बोध तेव्हा होत असतो ज्या वेळेला त्याचं ममत्व नाहीसं होत असतं. म्हणून त्याला बोधपुत्र केव्हा झाला? त्या वेळेला झाला जेव्हा त्याचं ममत्व नाहीसं झालं. हे झाला याचा आध्यात्मिक भाग. तुंगभद्रा नदीच्या काठावर उत्तम नावाचं नगर आहे आणि तिथे आत्मदेव नावाचा ब्राह्मण राहतो. ब्राह्मणाची बायको अशी आहे, ती कर्कश आहे, तिला भांडणं आवडतात, म्हणजे 2-3 भांडणं केल्याशिवाय तिला भाकर गोड लागत नाही. बरं, तिचा दुसरा स्वभाव असा आहे, ती नवरा घरी नसल्यावर शेजाऱ्यांशी भांडून भांडणार म्हणजे भांडणार, पण नवरा घरी आला की अशी बसणार की जशी जगातली सगळ्यात सात्विक बाई हे. नवरा आला की तोंड पाडून बसणार. नवरा म्हणणार काय झालं तुला? माझं की आज मनच नाही लागायला लागलं. असं मग शिरा खाता का तू? बर, तुला काही सिनेमा पाहायला जायचं आहे का? काय ना तुझं मन चांगलं. त्याला वाटायचं काय बायको भेटली आपल्याला. हा घराच्या बाहेर गेला का तिचं महाभारत सुरू व्हायचं. आणि त्याच्या घरात सगळंच होतं, धन आहे, धान्य आहे, विपुलता आहे, सगळं आहे, पण एका गोष्टीची उणीव आहे. त्याच्या घरी गाय आहे पण ती गाय वांज आहे, तिला बछडं नाही. त्याच्या घरी फुलाचे झाड आहेत पण त्याला कधी फुल येत नाही. त्याला बायको आहे पण तिला लेकरू नाही. म्हणजे सार्वत्रिक वंशावळीचा अंधार पडलेला आहे. आणि पूर्वीच्या काळामध्ये काही जरुरी नाही बरं, मुलगा पाहिजे जसं जरुरी नाही आहे, शास्त्र अडून नाही बसलं त्याच्यावर. 5 भावा मिळून एक मुलगा आहे तरी चालतं. 5 भावा मिळून काय कर्म करायला लागते फक्त शेवटच्या वेळेला, आणि शास्त्रात त्याची तरतूदही आहे. असं आहे, खौर कर्म करत असतात काशीला, गयेला करत असतात पितरांचे पिंडदान, आणि त्रिवेणी संगमावर करत असतात वेणीदान. वेणीदान काय आहे? ज्या मुलीला भाऊ नाही तिने आपल्या पितरांचं म्हणजे आपल्या वडिलांचं अंतिम संस्कार करत असताना वेणीतली एक लट काढतात आणि ती लट आपल्या पितरांच्या नावाने द्यावी लागते. म्हणजे तिला सुद्धा अधिकार दिला. म्हणजे मुलगा पाहिजेच असं नाही. हे फक्त म्हाताऱ्या बाया म्हणत असतात, एखादा कुळाले दिवा नाही पाहिजे काय महाराज?
मग तुले तर 5 दिवे होते, ते आता एकाचा उजीड नाही पडला, एक बेश्रमीत पडलाय, त्याचा पॅन्ट फाटला, दुसरं मॅटासारखं करायला लागलं, ते बस स्टॉपवर तिकडे फिरायला लागलं. 15 दिवस झाले एक गेलं, ती यायचा पत्ता, ते हे दिवे काऊन इजले पाहिजे नाही. आणि पुत्र असावा तर मग वरमेको गुणी पुत्रो नच मूर्खो शतान्नपी एक चंद्र तम हंती नच तारांगणोपी. रात्रीच्या अंधारात जसा एक चंद्र सगळ्यांना प्रकाश देतो, तसा प्रत्येक आईने एकच मुलगा जन्माला घालावा. जिजाबाईने एक मुलगा जन्माला घातला होता आणि तो असा नररत्न जन्माला घातला होता की ज्याच्या असण्याने मंदिरातले कळस शाबूत आहेत. छत्रपतींचं वैभव काय आहे? छत्रपतीचं वैभव असं आहे, उभ्या भारतात छत्रपती शिवाजी महाराजांचं एकच मंदिर आहे. लोक अभ्यास करत नाहीत म्हणून ते म्हणतात त्याचं एकच मंदिर नाही. कर्नाटकमध्ये मंदिर आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं, जाऊन पाहून घ्या. उभ्या भारतवर्षात ज्याचं एकच मंदिर आहे, पण त्या एका मंदिराने भारतातल्या सगळ्या मंदिराचे कळस राखले, असा एक मुलगा जन्माला घालावा. लई नाही घातले तर चालते, तसा होत नाही. होत नाही तर मग त्याचा आग्रह करू नये. मुलगी काय वाईट आहे का? अरे मुलं हे भाग्याने होत असतात आणि मुली सौभाग्याने होत असतात. मी तुम्हाला काल सांगितलं का, मुलं बेटिया सौभाग्यशी होती आणि ती पोरगी म्हणली बेटिया सौभाग्यशी होती, तो बेटे कैसे होते? म्हणलं धागे दोरे निंबू, या देवाचा नवस त्या देवाचा नवस. म्हणून तुम्हाला सांगू, एक मुलगी जन्माला येते ना, मुलगी जीव लावते साहेब, मुलगी प्रेमळ असते. मला वैयक्तिक विचारलं, मला लहान लेकरं आवडतात, पण त्यातल्या त्यात मुली आवडतात छोट्या छोट्या, का त्या भगवतीचं स्वरूप आहेत महाराज. ते घरात गेलं ना तर पाण्याचा तांब्या पोरगाने आणत, ते बामट्यासारखं पाहिजे तोंडात माट्या आणला जसं. पण त्या घरातली पोरगी असू द्या, चुटकून जाईल, गिल्लात भरून येईल, मालातले पाणी देऊ काय अशी म्हणत तिची. आणि वडील आले तरी तुम्ही विचार करा ना, लहानशी पोरगी असते ना लहानशी, तर ती लहानपणापासूनच मी भाकर करेन, माझ्या पप्पाला खाऊ घालेन, मग तिच्या आईची इच्छा असते, मग ती लहानशी भाकर करणार, ती चांगली नाही झाली तरी बापाला घेऊन जाणार आणि बापाला खाऊ घालणार. बापाने तिच्या हाताकडे पाहिलं, बेटा तुला चटका लागला, आपल्या बापाला गोड भाकर खाऊ घालावी. आणि आयुष्याचे असे चटके सहन करते. लहानपणी भाकर केली होती ते बाप खुश करण्यासाठी, आणि आयुष्यात भाकरीसाठी चटके खाल्ले ते आपला बाप खुश राहावा म्हणून आपल्या बापाचं दोन्ही वेळेला सुख पाहत असते. तिचं नाव मुलगी आहे. मग ती घरी असली तरी बापाचं सुखच पाहते आणि सासरी गेली तरी वडील सुखी राहावे म्हणून नांदते. आहे की नाही? ज्याच्या घरी नांदायला गेलं तो का नांदण्यासारखा असते का? मला सांगा, असते का नांदण्यासारखं? ते तर दात घासत नाही दोन टाइम, सांगा काय करावं त्याचं, तरी त्याच्या घरी राहावं लागतं. तिलाच म्हणू लागते दात तर घासत जा बाल्याचे बाबा.
हा, काही काही ते एकूण पोतीरा फिरवून तिकून त्याच्यात काय फसलाय आम्हाला माहित आहे का त्याच्यात काय फसलाय, तरी त्याचा प्रपंच करते. का करते? आपल्या वडिलांना दुःख हो. अरे मग मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. बस स्टँडवर वाचत नाही का तुम्ही? शास्त्राचा आग्रह नाही तुम्हाला मुलगा असलाच पाहिजे म्हणून, अजिबात नाही. कुठं लिहिलेलं नाही मुलगा पाहिजेत म्हणून. मुलीला भगवतीचं स्वरूप मानलंय. मुलगा होण्यासाठी संस्कार सांगितलाय, त्याला पुंसवन नावाचा संस्कार म्हणतात. पण मुलीसाठी संस्कार नाही सांगितला. म्हटले का, मुलगी जिथं झाली तिथं भगवतीचं आगमन झाले अशी मान्यता आहे आमची. हा, म्हणून यत्र नार्याः पूज्यन्ति रमती तत्र देवता, जिथे नारीची पूजा होते तिथे देवता रममान होतात. म्हणून आता मी तुम्हाला पुढचं वाक्य सांगतो. जर उद्या तुम्हाला कोणी म्हटलं की सगळे देवाचे अवतार भारतातच का झाले, तर त्याचं उत्तर असं आहे, आमच्या पूर्वजांनी नारीची पूजा केली म्हणून भगवंताला सुद्धा या मातीत यावं लागलं. हा प्रताप आहे या मातीचा. आमच्या पूर्वजांनी नारीला पूजलं, नाही तर नवरात्र आले असते काय? नवरात्र राहिले असते काय? नवरात्रात पहा बरं, ते नवरात्र आलं मजा तुमची झाली, डीजे गाणं, 7 वाजता जेवण, उपवास, पायात चप्पल नाही. बाई म्या बटाट्यावरच केला, बाई म्या खाल्ले किती, बटाटीच्या सालीवर गाय फुगली, <laughs> उपवास. हे आमच्या शेजारी होता एक जण, बोले हमारे घर में कोई खाना नहीं खाता, ये टाइम में हमारे घर में कोई खानाच नहीं खाता, ये हम सब उपवास करते. त्याच्या घराच्या जवळ गाय चरत होती, तिच्या पुढे होते आलूचे टोकरं ठेवलेले, साली काढल्या. मी त्याला विचारलं हे काय? बोल घर में सबको उपवास है फलाहारी के लिए. म्हणलं अरे गाय फुगली रे, हिनं जर एवढं खाल्लं तर तुम्ही केवढं खाल्लं? ती नारीची पूजा आहे 9 दिवस. आग्रह नाही मुलगा झाला पाहिजे म्हणून. मग आजपासून तुम्ही डोक्यातून काढून टाका, एखादा दिवा नाही पाहिजे काय महाराज, उजीड नाही पडत त्याचा, राहू द्या नसला. काय.